महाराष्ट्राच्या या महायुतीच्या सरकारच्या गठनानंतर आपल्यासोबत चाकणकर ताई आहे, ज्या भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. ताई, काय म्हणणार? राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, महायुती सरकारमधले नेते आहेत. ताई, काय म्हणणार एकूणच महिला सुरक्षासाठी काय काय महत्वाचे पाऊल?
आज आम्ही उपसभापती कार्यालय आदरणीय नीलमताई गोरे आणि राज्य महिला आयोगांच्या वतीनं नवनिर्वाचित महिला आमदारांसाठी आणि दुसऱ्या टर्ममध्ये निवडून आलेल्या महिला आमदारांसाठी चर्चासत्राच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काय करता येईल आणि खऱ्या अर्थानं सभागृहामध्ये तो आवाज मांडून महाराष्ट्रातल्या महिला भगिनींसाठी, ह्या लाडक्या भगिनी आहेत त्या तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात, आता त्यांना सुरक्षितता देण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे आणि त्याच्यासाठी आज आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक विषय, मग टी व्ही असतील किंवा चाइल्ड मॅरेज असतील, ह्युमन ट्रॅफिकिंग असतील, अशा अनेक विषयांवरती चर्चा करण्यात आली आणि या सगळ्या लोकप्रतिनिधी या राज्य महिला आयोगाच्या संपर्कात राहत यामधून चांगल्या पद्धतीची चर्चा आणि महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सुरक्षितता देण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
एकूणच ताई, ज्या प्रकारे डिजिटल इंडिया झालेला आहे आणि कुठंतरी आता प्रत्येकाच्या जवळ मोबाईल आहे, त्यामुळे अजून कशी सुरक्षितता होत होणार, अजून त्यासाठी काही पाऊल उचलणार?
यामध्ये आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने गेल्या तीन वर्षामध्ये ई सायबर सुरक्षा राबवतो. या माध्यमातून ई सायबर सुरक्षेच्या माध्यमातून कॉलेज, शाळा यामधल्या मुलांपर्यंत पोहोचत खऱ्या अर्थानं सायबर सुरक्षा कशी, सोशल मीडिया वापरताना कशा पद्धतीचं असावं आणि यामध्ये जर कोणी फसवणूक केली तर राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून ती तक्रार नोंद करून त्यामध्ये आरोपीवरती तर कारवाई होतच राहते, पण या सगळ्या गोष्टींना आपण बळी पडू नये याच्यासाठी अवेअरनेस प्रोग्राम घेतले जातात. महाराष्ट्रामध्ये अनेक शाळा कॉलेजमध्ये हे कार्यक्रम झाले, ते मोठ्या प्रमाणे राबवत खऱ्या अर्थाने ही सायबर सुरक्षा आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवतो.
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आंदोलन केलं, ईव्हीएम वर आरोप आरोप लावले, काय म्हणणार?
अपयश आलं की ते कोणावर तरी खापर फोडावं लागतं, म्हणून महाविकास आघाडीचे लोकही ते दोष ईव्हीएमला देतात. त्यांनी खरं तर लोकसभेच्या वेळी जर असं आंदोलन केलं असतं तर ते खरं वाटलं असतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गुलाल उधळत आनंद साजरा केला आणि आता विधानसभेच्या दरम्यान लोकांनी नाकारल्यानंतर तो पराभव पचवणं त्यांना अवघड जाते. त्याच्यासाठी फार खिलाडूवृत्ती आणि मन सक्षम लागतं. जे महाराष्ट्राच्या जनतेने कौल दिलाय तो त्यांनी स्वीकारायला हवं, कारण की त्यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला मतदान केलंय, ज्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून महायुती सरकारने अतिशय योजना चांगल्या पद्धतीच्या आणल्या. मग ते कष्टकरी, कामगार, शेतकरी, त्याचबरोबर महिला भगिनींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी प्रशिक्षण भत्ता आणि या सगळ्याचं परिणिती म्हणजे मतदानाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकारला पुन्हा एकदा सरकारमध्ये दिमाखात येण्यासाठीचा कौल दिला. तर महाविकास
शेवटचा प्रश्न आहे की ज्या प्रकारे भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, ओबीसीवर अन्याय झाला असं वाटत आहे.
मला असं वाटतं की याबाबत पक्षश्रेष्ठीच आपल्याला व्यवस्थितरित्या उत्तर.
बोल.
एकूणच महिलांच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे पाईल पावले उचलले उचलले जाईल आणि राष्ट्रवादीच्या नेत्या विद्याताई चाकणकर आपल्यासोबत होत्या आणि पुढे या म- महिलांच्या सुरक्षेसाठी सायबर सेलसुद्धा उघड उघडला जाईल, हेल्पलाईनचे नंबरसुद्धा राहणार आणि भविष्यामध्ये अ, महायुतीचं सरकार हे लाडला लाडल्या बहिणीच्या पाठीमागे उभा राहील या प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मी कॅमेरा पर्सन विशालसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.